आज आपण या व्हिडिओमध्ये आधार कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो.
आधार कार्ड हे सध्याच्या काळात आपल्या देशातील सर्वात महत्त्वाचे सरकारी दस्तावेज आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आधार कार्ड हे अनिवार्य आहे, म्हणजेच बंधनकारक करण्यात आलेले आहे. प्रत्येक महत्त्वाच्या कामांसाठी याचा वापर केला जातो. सरकारी योजनांचा, सबसिडीचा लाभ घेण्यापासून ते मालमत्ता खरेदी विक्री, बँक खाते उघडणे, I T R भरणे इत्यादी सर्व कामांसाठी आधार कार्ड हे महत्त्वाचे कागदपत्र आहे. आजच्या काळात देशातील सर्वच नागरिकांसाठी आधार कार्ड हे विश्वसनीय आणि महत्त्वाचा ओळखीचा पुरावा मानला जातो.
अशातच आधार कार्ड बाबतीत एक मोठी व महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आधार कार्ड बाबत युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने एक मार्गदर्शक सूचना जारी केलेली आहे. U I D A I ने जारी केलेल्या ताज्या मार्गदर्शक तत्वांनुसार पाच ते पंधरा वर्ष वयोगटातील मुलामुलींच्या आधार कार्ड डेटामध्ये बायोमेट्रिक माहिती अपडेट करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे.
या संदर्भात केंद्र सरकारच्या भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अर्थात यू I D I ने आज बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून एक ट्विट करून याबद्दलची माहिती सर्व भारतीय नागरिकांना व आधार कार्ड धारकांना दिली आहे.
महत्त्वाचे म्हणजे ही प्रक्रिया म्हणजेच बायोमेट्रिक अपडेट करण्यासाठी तुम्हाला कोणतेही शुल्क द्यावे लागणार नाही, अर्थात यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाही. दुसरे महत्त्वाचे म्हणजे आधार प्राधिकरणाने सांगितले आहे की बायोमेट्रिक्स अपडेट केल्यानंतर मुलांच्या आधार क्रमांकात कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. त्यामुळे आपल्या मुलामुलींचे आधार कार्ड लवकरात लवकर अपडेट करून घ्यावे. विविध कल्याणकारी सरकारी योजना आणि त्यांचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्ड हे आवश्यक आहे. शिवाय मुलांसाठी डिजिटल फोटो ओळख पुरावा म्हणून देखील अनिवार्य आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.